कोरोनामुळे आणखी एका व्यक्तीचा बळी गेलाय. बंगळुरूत कोरोनामुळे 84 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. कालच ठाण्यात एका तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झाला आणि आज बंगळुरूत कोरोनाचा एक आणखी बळी गेलाय. देशभरात कोरोनाचे 250 पेक्षा जास्त रुग्ण असून सर्वाधिक रुग्ण हे महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे आता चिंता वाढली आहे. कोरोनाच्या संदर्भात आता चिंता वाढली आहे, कारण बंगळुरूत कोरोनाचा एक बळी गेलाय. देशभरात कोरोनाचे 250 पेक्षा जास्त रुग्ण असून सर्वाधिक रुग्ण हे महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे आता चिंता वाढली आहे. कोरोनाचा आणखी एक बळी गेल्याची ही बातमी आहे. खरं तर ही धक्कादायक बातमी म्हणावी लागेल, सगळ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण बंगळुरूत कोरोनामुळे 84 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. कालच ठाण्यात सुद्धा एका तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झाला होता आणि आज बंगळुरूत अशीच घटना घडली आहे.